आनंद दिघेंचा शिष्य तो हा विचारे.
एकीकडे आपण बघितलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला
पुढं पुढं इकडे या साईडला.
मशाल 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 मशाल.
यायला. ए मागे ये ना. मागे सर सर मागे.
ओ ताई, लक्षात ठेवा.
तसेच जिल्हा संघटक रेखा खोपकर, उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे या सुद्धा आपल्याला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं त्यांच्या विनंतीनुसार आपण येत्या वीस मेला येत्या
मला वाटतं त्यांना आता कळेल की ठाण्याचा गड कोणाचा आहे. ठाण्याचा गड ओरिजिनल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा आणि दिघे साहेबांचा. त्यामुळे आता त्यांची धडपड चालू आहे की स्वतः त्यांना रॅलीमध्ये फिरावं लागतं. आम्ही त्याशी कोपरी पाचपाखाडीला रॅली काढली, आमच्या मागे दुसऱ्या दिवशी त्यांनी रॅली काढली. ठीक आहे, चला, त्यांना त्यांचं काम करायचं त्यांना हक्क आहे. प्रत्येकाला शेवटी उमेदवार म्हणून ते मतं मागतायत. परंतु जे मा जे महापौर होते, ज्यांनी अडीच वर्षात काही करू शकले नाहीत, त्यांनी स्वतःच्या जीवावर मतं मागायला पाहिजेत, परंतु ते स्वतःच्या जीवावर मा म- मतं मागत नाहीत. मोदींच्या आणि एकनाथ शिंदेच्या नावावर ते मतं मागतायत. दुर्दैव आहे.
साहेब, आज राज ठाकरे आनंद मठाला भेट देऊन अ, कळव्याला त्यांची सभा आहे. अ, दोन्ही उमेदवार श्रीकांत शिंदे असतील किंवा नरेश म्हस्केंसाठी.
मला वाटतं मला तिकडे काय चाललं आहे मला माहीत नाही, परंतु मी अ, इंडिया महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. माझे सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर R P I, Sambhaji brigade, नंतर आप, त्यानंतर अ, इतर सर्व जे कम्युनिस्ट पार्टी, हे सर्व कार्यकर्ते तुम्ही बघा, इथे सर्व लोक जे आणलेले आहेत, कुठलाही एकही माणूस उन्हातमध्ये प्रेमापोटी आलेला आहे आणि त्यांना माहिती आहे, हा Maharashtra वाचवायचा असेल, बाबासाहेबांचे संविधान वाचवायचं असेल तर मला वाटतं सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून ही महाविकास आघाडी झालेली आहे देश वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि ज्या अ, अ, ह्याच्यामध्ये जी ठोकशाही चालवली आहे, हुकुमशाही चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये आज जनता सर्व एकत्र झालेली आहे आणि बाबासाहेबांचं संविधान अ, या ठिकाणी जे आहे ते वाचवण्यासाठी आम्ही लोक सर्व एकत्र झालेलो आहे.